राधानगरी तालुक्यातील दाजीपूर परिसरातील ओलवन इथल्या उगाई देवीचा त्रैवार्षिक गोंधळ कार्यक्रम पार पडला. उगाई देवीच्या नावानं चांग भलच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात गोंधळ कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी Kolhapur आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुमारे 10,000हून अधिक भाविक आले होते. उगवाई देवीची जळयात्रा ही केवळ धार्मिक विधी नसून ती स्थानिक लोकजीवनातील उत्साह, एकात्मता आणि संस्कृतीचं प्रतीक मानली जाते. राधानगरी तालुक्यातील दाजीपूर परिसरातील ओलवन गावातील डोंगर माथ्यावर ग्रामदैवत उगाई देवीचं मंदिर आहे. दुर्गम आणि डोंगराळ परिसरातील अनेक गावांच्या बरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिक या देवीच्या दर्शनासाठी येतात. या देवीचा त्रैवार्षिक गोंधळ शुक्रवारी मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिरासमोरील सभामंडपात चौडके पूजनानं गोंधळाला सुरुवात झाली. त्यानंतर देवीच्या समोर दिवटी नाचवण्यात आल्या. परंपरा, श्रद्धा आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक असणाऱ्या गोंधळ यात्रेला विशेष महत्त्व आहे. यात्रेनिमित्त भक्ती आणि श्रद्धेचा महापूरच बघायला मिळतो. पारंपरिक लोककला, नृत्य, गाणी आणि पूजाविधींच्या माध्यमातून सांस्कृतिक वारसा जपला जातो. यात्रेनिमित्त मोठा बाजार भरतो. हस्तकलेच्या वस्तूंच्या स्टॉल्ससह खाद्यपदार्थ आणि विविध वस्तूंचे स्टॉल्स मांडण्यात आले होते. गोंधळ यात्रेत देवीची पालखी, धार्मिक विधी, वाजंत्री आणि मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा काढण्याची परंपरा आहे. या यात्रेत निसर्गाशी जोडणाऱ्या विधींना विशेष महत्त्व आहे.
ओलवणची उगवा देवीचं विशेष महत्त्व म्हणजे या देवी या सीमेवरती देवी आहे. फोंडाघाट, हसणे आणि आमची ओलवण या सीमेवरती ही देवी आहे. आणि तिची आख्यायिका अशी आहे की पूर्वीचे लोक सांगतात की उगम पावलेली देवी आहे, स्वयंभू देवी आहे. त्यामुळे पूर्वीपासूनचे लोक सांगतात आहे. त्या विशेष म्हणजे या देवीचं महत्त्व म्हणजे आमच्या आमच्या इथे मरियाईची साथ आली होती आणि ती मरीची साथ इथे तिन्ही सीमेवरती तिन्ही देवीने थांबवून ठेवली आणि तिने तिची अर्धी बाजू दिलेली आहे. तुम्ही अजून पण बघू शकता, इथे पाषाणामध्ये ती अर्धी बाजू तिची गेलेली आहे. आणि या देवीचं महत्व म्हणजे दुसरं की ही देवी नवसाला पावते. तुम्ही काय नवस बोलला त्याला ही पावते देवी. विशेष म्हणजे Kolhapur सिंधुदुर्ग, Kolhapur जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॉर्डरवरती असल्यामुळे यात लाखो भाविक इथे या गोंधळाला येत असतात.
या यात्रेसाठी चाकरमानी मोठ्या संख्येने गावात आले आहेत. इच्छापूर्तीसाठी अनेक जण देवीला नवस करतात.
तर नवस फेडण्यासाठी देवीला मानाचा नैवेद्य अर्पण केला जातो. सरपंच सुभाष पाटील, गारगोटीचे माजी सरपंच आनंदराव आबिटकर, गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टे, विश्वास राऊत, युवराज राठोड, कृष्णात गुरव, अभिजित सांगावकर, जयसिंग सुतार, शामराव मोरे, राजू मोरजकर यांच्यासह ग्रामस्थ उत्सवात सहभागी झाले होते. उगवाई देवीची गोंधळ यात्रा म्हणजे केवळ धार्मिक उत्सव नसून ती स्थानिक लोकजीवनातील एकात्मता आणि संस्कृतीचं प्रतीक मानली जाणारी यात्रा आहे. B न्यूजसाठी दाजीपूरहून श्रीकांत जाधव.